मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या समोर आणखी एक सुपर फूड घेऊन आलो आहोत. पण आजचं सुपर फूड खाण्यासाठी वापरलं जातं पण औषध म्हणून. विशेषतः मधुमेहात ते रामबाण उपायासारखं काम करतं. जर तुम्हाला अनेकदा वाढलेल्या साखरेच्या पातळीचा त्रास होत असेल, विविध उपचार आणि घरगुती उपाय करूनही रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात येत नाही, तर तुम्ही एकदा हे सुपर फूड नक्की खाऊन पहा. नमस्कार, मी अमृता, आयुष्याचा खजिनामध्ये तुमचं स्वागत आहे, जिथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. मी बोलतीये साखरेच्या बदामाबद्दल. त्याच्या नावावर जाऊ नका. हे बदाम खायला गोड नाही तर खूप कडू असतात, म्हणूनच त्याला कडू बदाम असंही म्हणतात. आता तुम्ही म्हणाल की जर ते इतकं कडू असेल तर ते का खावं? तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही ते सामान्य सुकामेवा म्हणून खाऊ शकत नाही, उलट तुम्हाला ते औषध म्हणून खावं लागेल. तुम्हाला त्याचे इतके आरोग्यदायी फायदे मिळतील की तुम्ही ते मोजून थकाल पण फायदे संपणार नाहीत. तर बघा, कडू बदाम खूप हलकं असतं. त्याच्या आवाजावरून तुम्हाला ते काहीतरी लाकडासारखं असं वाटेल आणि जेव्हा तुम्ही ते सोलता तेव्हा आतून पांढऱ्या रंगाचं बी दिसेल. आणि हे पांढऱ्या रंगाचं बी इतकं कडू असतं की जर तुम्ही ते तुमच्या बोटात धरलं आणि नंतर तुम्ही ते चाखून पाहिलं तर ती कडवट चव तासन तास राहील. पण मंडळी, त्याच्या कडूपणाकडे लक्ष न देता आपण पाहिलं तर खूप कडू असूनही तुमच्या शरीराला अनेक फायदे देईल. परंतु मंडळी, ते खाताना तुम्हालाही काहीतरी काळजी घ्यावी लागणार आहे. आता असं मी का म्हणतीये ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. आता आपण कडू बदाम खाण्याचे अनेक फायदे आणि ते खाण्याची योग्य पद्धत काय आहे हे जाणून घेऊया. मंडळी, कडू बदाम हे एक औषधी फळ आहे जे तुम्हाला दिसत असल्याप्रमाणे लहान असतं. ते लहान दिसतं पण ते प्रचंड फायदे देतं. मंडळी, त्याचं एक नाव आकाशी फळ म्हणजे स्काय फ्रूट देखील आहे. आणि यामागील कारण म्हणजे ते झाडावर खाली लटकत नाही तर त्याचं तोंड वरच्या दिशेने म्हणजे आकाशाकडे असतं आणि म्हणूनच त्याला स्काय फ्रूट असंही म्हणतात. ते खूप हलकं असतं. जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, हे महोगनी झाडापासून मिळतं आणि सामान्य बदामांपेक्षा खूप वेगळं असतं. केवळ चवीतच नाही तर त्याच्या गुणधर्मांमध्येही फरक आहे. ते खूप कडू आहे, म्हणूनच मधुमेह नियंत्रित करण्यासाठी याची शिफारस केली जाते. ते केवळ रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करेल असं नाही, तर उच्च रक्तातील साखरेमुळे मूत्रपिंड, डोळे, हाडांची घनता आणि हृदयावर होणाऱ्या नकारात्मक परिणामांपासून देखील संरक्षण करू शकतं. आणि म्हणूनच त्याला साखरेचा बदाम देखील म्हणतात.
कडू बदाम बाहेरून कठीण असतो आणि पहा, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याचं कवच कठीण आणि तपकिरी रंगाचं असतं आणि त्यातलं पांढरं बी असं असतं. हे पांढरं बी खाल्लं जातं. त्याची चव कडू असते, म्हणूनच ते मधुमेह नियंत्रणासाठी खूप प्रभावी मानलं जातं. कडू बदामामध्ये प्रथिने, आहारातील फायबर, चरबी, मॅग्नेशियम असे अनेक पोषक घटक असतात. त्यात असलेले सॅपोनिन त्यांना प्रतिबंधित करते. सुक्रोज सारख्या डायसॅक्राइड्सचे ग्लुकोज सारख्या मोनोसॅक्राइड्स मध्ये विघटन करणारे एन्झाईम, यामुळे ग्लुकोजचे शोषण कमी होते आणि रक्तातील साखर लगेचच वाढत नाही. म्हणूनच ते मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप उपयुक्त आहे. त्यात आढळणारे फायटोकेमिकल्स जसे की फिनॉलिक ॲसिड, फ्लेव्होनॉइड्स, सॅपोनिन्स आणि टेनिन अँटीऑक्सिडंट फायदे तसेच दाहक विरोधी फायदे प्रदान करतात. त्यात फायबर आणि वनस्पती स्टॅरोल सारखे हृदय अनुकूल पोषक घटक असतात, जे LDL म्हणजेच खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास, लिपिड प्रोफाईल सुधारण्यास आणि तुमचं हृदय मदत करतात.
निरोगी ठेवण्यास.
कडू बदामामध्ये कार्बोहायड्रेट्स कमी असतात, तसेच फायबर आणि प्रथिने भरपूर असतात, जे तुम्हाला वजन व्यवस्थापनात खूप मदत करू शकतात. कडू बदामांमध्ये विरघळणारं फायबर असतं, जे हृदयाला अनुकूल बनवतं आणि तुमचं पचन चांगलं राहतं.
निरोगी ठेवण्यास.
जर तुम्हाला अनेकदा कमकुवत वाटत असेल, कमजोरी वाटत असेल किंवा तुम्हाला नेहमीच ऊर्जाहीन वाटत असेल तर कडू बदामांमध्ये प्रथिने, तांबे आणि रायबोफ्लेविन असतं, जे तुमची ऊर्जा वाढवतं. ते तुम्हाला शक्ती देतं आणि प्रथिनेंनी समृद्ध असल्याने कडू बदाम मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी खूप चांगलं मानलं जातं. आता ते खाण्याची योग्य पद्धत काय आहे आणि योग्य प्रमाण काय आहे याबद्दल बोलूया. मंडळी, मी तुम्हाला सांगते, कारण हे कडू आहे म्हणूनच ते डायरेक्टली खाणं, चघळणं हे तर शक्य नाही, तुम्ही विचारही करू नका. ते खाण्यापूर्वी ते भिजवा आणि सकाळी रिकाम्या पोटी पाण्यासोबत ते डायरेक्ट गिळा किंवा उकळून प्या चघळल्याशिवाय, कारण ते खूप कडू आहे. ते खाल्ल्यानंतर किमान अर्धा तासानंतरच तुम्हाला काहीतरी खायचं आहे. मधुमेहासाठी तुम्ही दुपारच्या जेवणाच्या आणि रात्रीच्या जेवणापूर्वी कडू बदाम खावं, जेणेकरून जेवणानंतर लगेचच रक्तातील साखर वाढणार नाही. तुम्ही दररोज 2 ते 3 कडू बदाम अगदी खाऊ शकता आणि जरी तुम्ही त्याची पावडर किंवा चूर्ण खात असाल तरी तुम्ही ते 2 ते 3 बिया बारीक करून त्याची पावडर बनवून पाण्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा स्मूदीमध्ये मिसळून घेऊ शकता. मंडळी, सुरुवातीला तुम्हाला ते खूप कडू वाटेल, कारण आपल्याला असे कडू पदार्थ खाण्याची सवय नाही, म्हणूनच ते खाल्ल्यानंतर तुम्ही खजुराचा एक छोटासा तुकडा खाऊ शकता. पण तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल की कडू बदाम जास्त प्रमाणात खाऊ नका, अन्यथा त्याचा यकृतावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणूनच दिवसातून 2 किंवा 3 पेक्षा जास्त कडू बदाम खाऊ नका. आणि जर तुमची नुकतीच यकृताची शस्त्रक्रिया झाली असेल किंवा यकृताला काही दुखापत झाली असेल तर तुम्ही हे खाऊ नका, अजिबात खाऊ नका.
तर मंडळी, मधुमेहात असेच आणखी एक कडू औषध आहे जे मधुमेह नियंत्रित करण्यात तुम्हाला खूप मदत करू शकतं आणि ते म्हणजे चिरायता. हो, जर तुम्हाला त्याबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही या व्हिडिओवर क्लिक करून संपूर्ण माहिती A to Z पर्यंत मिळवू शकता. जर तुम्हाला इतर कोणत्याही औषधी वनस्पतीबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही तुमच्यासाठी त्याबद्दल माहिती घेऊन नक्कीच येऊ. तोपर्यंत कृपया मला परवानगी द्या. नमस्कार.